सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसाळा येथील अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज क्रीडांगणात भारतीय संविधान गौरव दिन सोहळा पार पडणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतभूमीला लोकशाहीचे वरदान दिले, संविधानाची अमूल्य भेट दिली, सर्व जाती धर्मातील भारतीय नागरिकांना संविधानाचे अधिकार दिले. त्यामुळे या संविधानाचा रक्षण करणे आमचे कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मातील लोकांनी या संविधान रॅलीमध्ये सामील होणे अत्यंत गरजेचे आहे. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संविधान रॅली सकाळी साडे दहा वाजता पाभरे फाटा ते अंजुमन हायस्कूल येथे आयोजन करण्यात आले. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. प्रिय बंधू आणि भगिनींनो, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेल्या महान अशा वारशाचा म्हणजेच भारतीय संविधानाचा गौरव करण्यासाठी आम्ही बौद्ध समाज म्हसळा तालुका संविधान गौरव दिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संविधान गौरव रॅलीमध्ये म्हसळा तालुक्यातील तमाम भारतीय जनतेने सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन करीत आहे. सव्वीस नोव्हेंबर हा केवळ दिवस नाही, तर देशाच्या लोकशाहीचा आणि समानतेचा पाया मजबूत करणारा पवित्र संविधान दिन. सर्व बांधवांनी एकत्र येऊन संविधानाचा सन्मान करूया आणि समाजात सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देऊया. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसळा पाभरे फाटा ते अंजुमन हायस्कूल यांच्या क्रीडांगणापर्यंत या संविधान गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपण सर्व भारतीय म्हणून आपण या संविधान रॅलीमध्ये सहभागी होऊन एकजुटीने या गौरवशाली क्षणाचे साक्षीदार होऊया आणि संविधान मूल्याची ज्योत तेवत ठेवूया. मी तमाम पुनशा या ठिकाणी म्हसळा तालुक्यातील भारतीयांना मन विनंती करतो की या संविधान गौरव रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या संविधानाप्रती आदर व्यक्त करूया. जय भारत, जय संविधान.